प्रमिला टोपे या आरोग्य खात्याच्या मंत्री असतील, असे अनेक लोक, कर्तृत्ववान लोक आणि ज्यांची पार्श्वभूमी जनसंघाची आहे, त्या सगळ्यांनी माझ्यासोबत काम केलं. आणि त्याच वेळेला संघटनेमध्ये आणखी दोन लोकांची मला आठवण होते की ज्यांनी संघटनेमध्ये राहून आमच्या सगळ्या कामामध्ये सहकार्य केलं. त्याच्यामध्ये वसंतराव भागवत आणि प्रमोद महाजन यांचा उल्लेख हा कटाक्षाने त्या ठिकाणी करावा लागतो. आणि त्यामुळे ही सगळी नेतृत्वाची फळी ही भाजपनं 1978 नंतरच्या काळामध्ये दिली. नंतरच्या काळामध्ये देशामध्ये पक्ष वेगळे वेगळे सत्तेत होते, पण विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्यामध्ये सुसंवाद होता. आणि त्याची उदाहरणं सांगायची झाली तर अटल बिहारी वाजपेयी काय किंवा त्यावेळचे गृहमंत्री हे अडवाणी काय, यांची नावं घ्यायला लागतात. आज अटलजी किंवा हे कर्तृत्ववान लोक होते आणि पक्षीय अतिरेकी भूमिका घेऊन त्यांनी कधी समाजकारण किंवा राजकारण केलं नाही. आणि त्याचे एकच उदाहरण सांगायचं झालं तर भुजला भूकंप झाला आणि देशाच्या मुख्यमंत्र्यांची बैठक प्रधानमंत्र्यांनी बोलवली आणि त्या बैठकीमध्ये एक प्रश्न उपस्थित केला गेला की ही संकटं येतात, भूकंप होतात, अतिवृष्टीने महापुराने नुकसान होत आहे, याची एक नीती देशात ठरवली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये अटल बिहारींनी देशाचं डिझास्टर प्लॅनिंग हे करण्याच्या संबंधीचं काम शरद पवारांच्या सोपावं, कारण कोयन्याचा, मुंबईच्या महापुराचा पुनर्वसनाचा असे काही अनुभव त्यांच्या उपस्थित आहे. ही मतं त्या ठिकाणी अटलजींनी मांडली. आणि शेवटी मी विरोधी पक्षात असताना मंत्र्याचा दर्जा देऊन ते काम माझ्याकडे सुपूर्द केलं. ही पार्श्वभूमी भाजपच्या नेत्यांच्यामध्ये आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हल्लीच्या गृहमंत्र्यांनी अलीकडं ज्या सगळ्या जे काही व्याख्यान दिले, भाषण केले, ते मी किंवा उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचे जे काही उल्लेख केले त्याच्या भाष्याला केलेलं होतं. कारण मराठीमध्ये एक काही म्हण आहे, मला काही ते आठवत नाही, कुठं इंद्राचा ऐरावत आणि कुठं कुणाची सत्ता नाही, तर त्याच्यामध्ये हेच बसणारे हे ग्रंथ, त्यामुळं त्याच्यावर अधिक सांगायच्याबद्दलची काही आवश्यकता नाही.
आता उद्धव ठाकरेंच्याबद्दल सुद्धा त्यांनी काय भूमिका घेतली ही तुम्ही लोकांनी मांडली आहे आणि उद्धव ठाकरे सुद्धा त्याचा कधीतरी त्याच्याबद्दलचं त्यांचं मत सांगतील. पण मला हे माहिती आहे की हे गृहस्थ ज्यावेळेला गुजरातमध्ये राहू शकत नव्हते आणि त्यांना मुंबईमध्ये आसरा देण्यात आला होता, त्यावेळेला बाळासाहेबांच्या घरी जाऊन या संदर्भात सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती ही त्यांनी केली होती. याच्याबद्दलची अधिक माहिती माझ्यापेक्षा उद्धव ठाकरे सांगतील, त्यामुळं मी याच्याबद्दल अधिक काही सांगू इच्छित नाही. पण दुर्दैवानं एकंदर पातळी घसरली किती ही सांगायला मला वाटतं ही होळी सुधारणा आहे आणि त्यामुळं अशा व्यक्तींनी जी काही विधानं केली त्यांची नोंद त्यांच्या पक्षात सुद्धा किती घेतील याचा मी माहिती केलेलं बरं. याशिवाय तुम्हाला काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.
पवारसाहेब, काल त्या दिवशी भाषणामध्ये अमित शहांनी भूमिका मांडली की गद्दारी केली त्यांना जनतेने धडा शिकवला.
तेच 1978चा उल्लेख त्यांनी दिला ना.
हो, बरोबर आहे, 78चा उल्लेख केला. पण मी असं होतं, हा उल्लेख तुमच्या विषयी आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी होता. मुद्दा असा होता की तुम्ही काहीतरी कमिटमेंट केली होती, ती पाळली नाही किंवा उद्धव ठाकरेंनी सुद्धा.